नवी मुंबईमध्ये या पुतळ्याच्या लोकार्पणाच्या कार्यक्रमावरून जुंपल्याचं दिसतंय, तर ठाण्यामध्ये मात्र भाजप आणि सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. होय, हाणामारी झाली आहे. ठाण्यात शासनाच्या योजनेअंतर्गत झालेल्या जल्लोषादरम्यान हे धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शिंदे सेनेच्या शाखा प्रमुखाला भाजपच्या माजी नगरसेवक नारायण पवारांनी कानशिलात लगावले आहेत. या प्रकरणाची नोंद ठाण्यातल्या नौपाडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार म्हणून करण्यात आलेली आहे. जल्लोषाच्या वातावरणात अचानक झालेल्या या मारहाणीमुळे परिसरात खळबळ माजली आणि दोन्ही पक्षांमध्ये यामुळे आणखीनच तणाव निर्माण झालेला आहे. पोलिसांकडून मग पुढील तपास सुरू झाला आहे.
नारायण पवार साहेब आले, आम्हाला मारझोड केली. आम्ही बोललो, आमचं आम्ही काय चुकलो ते आम्हाला तुम्ही सांगा. तर ते बोलतात, मी बिल्डिंग बांधलेली आहे, सर्व श्रेय मी घेणार. मी बोललो, शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही कार्यकर्ते काम करत आहे. एवढंच बोलल्यानंतर ते डायरेक्ट मारहाण चालू केली आम्हाला. आमचा क- कार्यक्रम उद्ध्वस्त करून लागले. तिकडनं चाळीस पन्नास लोक आले, त्यांनी आम्हाला धक्काबुक्की केली.
लोकांनी मला बोलवलं उलट, बोलले साहेब तुम्ही योजना बनवली. हा म्हणलं मी बनवली. ही बीओसीपी योजना एकशे पंच्याऐंशी लोकांना जी घरं दिली ना, ही मी प्रयत्न केल्यानंतर त्या लोकांना घरं भेटले. ते लोकांना विचारावं तिथे कशा पद्धतीने राहत होते लोक, तेव्हा कोणी आले नाही, काय नाही आले. तर म्हणून म्हणून याच्यामध्ये स्टंटबाजी, कोणाला मारझोड करण्याचा काय प्रश्नच येत नाही.